नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष असं महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करायचं असतं, पुण्या कन्यापूजन केल्यामुळं काय होतं, कन्यापूजन कोणी करायचं, याचं महत्त्व काय आहे, कुमारिकांचं वय किती असायला पाहिजे, मुलींना आपल्याला चुकून देखील बोलवायचं नाही, तसेच आपल्या घरातील एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का, किंवा आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून आपल्यावरती देवी प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीच्या कन्यापूजनाबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. देवीला आपण माता म्हणतो आणि प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकांचं किंवा छोट्या मुलींचं देखील देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं आणि यालाच कन्यापूजन असं देखील म्हटलं जातं. आता हे कन्यापूजन नवरात्रीमध्ये नक्की कधी करायचं, तर बघा, नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो, त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन जे आहे तर ते करू शकता. तसं तर अष्टमी किंवा नवमी या दिवशी आपण कन्यापूजन केलं तर ते जास्त प्रभावी ठरतं, कारण की अष्टमी ज्याला आपण दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी देखील म्हणतो, तर यंदा तीस सप्टेंबर वार आहे मंगळवार, तर या दिवशी आलेली आहे. कन्यापूजन आपण करू शकतो. या दिवशी दुर्गाष्टमी असल्यामुळे मंगळवार देखील आलेला आहे, तर या शुभ दिवशी तुम्ही कन्यापूजन आवर्जून करा. देवीची ओटी भरली नसेल तर देवीची ओटी देखील भरा. या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. इतर स्त्रियांना देखील बरीच कामे असतात, त्यामुळे तुम्हाला जसं जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन जे आहे ते करू शकता. कन्यापूजन कोणी करावं, तर स्त्री आणि पुरुष कोणीही कन्यापूजन जे आहे तर ते करू शकता. नवरा बायको जोडीनं कन्यापूजन केलं तर अतिउत्तम. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या कन्यांचं मुलींचं पूजन करणार आहोत तर त्यांचं वय साधारण दोन ते दहा वर्षापर्यंत असावं, कारण की दोन वर्षाची मुलगी असते तिला आपण कुमारिका म्हणतो. त्यासोबतच एक मुलगा म्हणजे बटुक भैरवाचं देखील आपल्याला या दिवशी पूजन करायचं असतं. तर भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एक कुट बटुक भैरवाची म्हणजे एका छोट्या मुलाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर कन्यापूजन या अर्थानेच पूर्ण होतं. कन्यापूजन हे करत असताना आपल्याला म्हणजेच दहा वर्षाच्या अगोदर किंवा बारा वर्षाच्या अगोदर म्हणजे ज्यांना मासिक धर्म आलेला नाही अशा मुलींना बोलवायचं आहे. शिवाय तुम्ही दोन वर्षाच्या पुढील मुलींना आणि ज्यांना मासिक धर्म आलेला नाही तर अशा मुलींना घरामध्ये बोलवायचं आहे. मासिक धर्म आलेल्या मुलींना बोलवायचं नाही कन्यापूजनाला, कारण की त्या ज्या आहेत तर त्या स्त्रिया असतात आणि मासिक धर्म आलेल्या मुलींना कन्या म्हणून पूजलं जात नाही. त्यासाठी तुम्ही कन्यापूजन करत असताना लहान मुलींनाच बोलवायचं असतं. तर कन्यापूजन केल्यामुळे आपलं दारिद्र्य, दुःख, आजारपण तसेच सर्व संकटांचा नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सुख आणि शांती आणि समृद्धी प्रदान करणारं असे हे कन्यापूजनाचं व्रत आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला हे अवश्य करावं. कन्यापूजन केल्यामुळे आपल्याला ज्या काही आपल्या घरामध्ये अडचणी असेल, अगदी कौटुंबिक, व्यावसायिक, तर त्या प दूर न होता दूर होतात. तुम्हाला सगळ्या त्रासापासून, अडचणींपासून मुक्ती मिळते, कारण की त्या कुमारिकांना आपण साक्षात देवी रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मान सन्मान करत असतो आणि हे सर्व आपण त्यांना देवीचं स्वरूप समजून करत असतो. त्यामुळे आपल्या काही समस्या आयुष्यामध्ये अडचणी असतात त्या देखील दूर होतात. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजेसाठी समर्पित असतो. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशी तुम्ही सुद्धा कन्यापूजन दररोज एक एक कन्या पूजू शकता. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवशी जरी एक कन्या पूजली तरी पण चालतं, ते खूप जास्त प्रभावी ठरतं. दररोज एक कन्या असं करून नऊ दिवसांमध्ये नऊ कन्याचे पूजन तुम्ही करू शकता किंवा तुम्ही एकाच दिवशी नऊ कन्यांचं पूजन केलं तरीसुद्धा चालेल. सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी तुम्ही कन्यापूजन करा. नसेल जमत तर तुम्हाला हवं त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. अष्टमी म्हणजे आठव्या माळेला, नवमी म्हणजे नवव्या माळेला, सप्तमी म्हणजे सातव्या माळेला. तर तुम्ही कन्यापूजन कधीही या दिवसामध्ये करू शकता. कन्यापूजन करण्यासाठी वेळेचं कोणतंही बंधन नाही. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कन्यापूजन करू शकतात, कारण की बऱ्याच स्त्रिया हे जॉब करत असतात, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही कामाला गेल्यामुळं, त्यांनी संध्याकाळी करू शकतात. तर आपण काहीही करा पण मनोभावे करायचं आहे. सर्व करण्याला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट किती मनोभावे करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं, काय दिलं यापेक्षा किती मनापासून दिलं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जेवढ्या मिळतील तेवढ्या कन्यांना तुम्ही बोलावून त्यांचं पूजन जे आहे तर ते करा. जर तुम्हाला पाच, सात, नऊ कन्या मिळाल्या तर अतिशय उत्तम आहे. त्यासोबतच एक बटुक भैरवाचं पूजन क मात्र करायला विसरायचं नाही. त्यासोबतच कन्यापूजन हे पूर्ण होतं आणि जर काही नाही मिळालं तरीसुद्धा कमीत कमी एक कन्याचं पूजन तुम्ही अवश्य करा. तर एक कन्या आणि ब एक बटुक भैरव. आता बरेच जण विचारतात की आपल्या घरातील एक छोटी कन्या आहे, मग तिचं पूजन केलं तर चालेल का? तर हो, अवश्य करावं. फक्त तिचं वय दोन ते दहा वर्षापर्यंत असावं. आपण जरी कन्येचं नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं किंवा फक्त एका दिवशी कन्यापूजन केलं तरीसुद्धा चालतं. तर आपण विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण किती कुमारिका पूजल्यानंतर त्याचा आपल्याला काय फायदा होतो, काय लाभ भेटतो ते आपण बघूया. तर दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते आणि तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दुःख दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते आणि तिचे पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी मानते नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर सहा वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्याने राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चांडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर प्रदान करते. आठ वर्षाची कन्या सांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर नऊ वर्षाची मुल कन्या ही दुर्गादेवीच्या रूपामध्ये मानली जाते, शत्रूंचा नाश करते.
तर दहा वर्षाची कन्यासुद्धा सुभद्रा रूपामध्ये असते आणि सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर हेच झालं किती वर्षाच्या कन्या पूजल्यामुळे आपल्याला काय लाभ होतो. आपण एकदम योग्य पद्धतीने विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते देखील बघू. तर कन्यापूजनासाठी आपल्याला घरामध्ये जेव्हा मुली येतात तर त्या साक्षात देवी माता आपल्या घरी येत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची आहे, स्वच्छता ठेवायची. ज्या मुलींना आपण बोलावणार आहोत तर त्या मुलींना आदरपूर्वक प्रेमाने बोलवायचं आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्याचं कुमारिकाचं पूजन करू शकतो. एक दिवस अगोदर सकाळी आपण त्या कन्यांना आमंत्रण द्यायचं आहे. कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करायचं. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादं आसन देऊ शकता. त्या कन्यांना एका ओळी ओळीमध्ये बसवायचं. सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिनीने त्यांना आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्या त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. एक स्वस्तिक पण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर देवीला ज्या वस्तू आपण आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या, शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण दिल्या तरी अतिशय उत्तम. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात. त्या भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ, पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं तरीसुद्धा चालेल. आपण ड्रायफ्रूट्स घालून ते दूध बनवतो तर ते दूध देखील दिलं तरी चालेल. देवीला दूध अत्यंत प्रिय आहे. आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या मुलींना, कन्यांना तुम्ही जमेल ते साहित्य देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये डाळिंब आणि केळी दोन फळं अत्यंत देवीला प्रिय आहेत. यापैकी एक फळ कोणतंही दिलं तरी चालेल. तसेच एक वस्तू नक्की द्या, तुमच्यावरती देवी प्रसन्न होईल. यासोबतच आपण अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा द्यायची आहे. या ठिकाणी साक्षात देवीचं पूजन करतो, त्यामुळे मनातल्या मनात देवीचा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमोस्तुते या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा या या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः यापैकी जरी एखादा मंत्र मनामध्ये म्हटला तरी देखील चालेल किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्याचं पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीसुद्धा चालू शकतं. फक्त एक बटक भैरवाचं पूजन करायचं आहे. त्या मुलाला तुम्हाला पूजन करायचं आहे, पाय धुवायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गंध लावायचा आहे, कपाळी ओवाळायचं आहे. तर तुम्ही त्याला मुलालासुद्धा एखादी भेटवस्तू म्हणून देऊ शकता. मुलींना आपण शृंगाराच्या वस्तू भेटवस्तू देऊ शकतो. कन एखाद्या मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपलं कन्यापूजन पूर्ण होतं. त्यामुळे या कुमारिकांसोबत तुम्ही एखाद्या मुलाला बटुक भैरव म्हणून पूजन अवश्य करायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी विधिवत कन्यापूजन आपण करायचं आहे. आपल्यावरती देवी नक्कीच प्रसन्न होते, देवीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. धन्यवाद.